प्रश्न 1. भारताचे सध्याचे संरक्षण मंत्री कोण आहेत? ए. अमित शहा, बी. राजनाथ सिंग, सी. नितीन गडकरी, डी. धर्मेंद्र प्रधान. बरोबर उत्तर बी. राजनाथ सिंग. प्रश्न 2. भारताचे गृहमंत्री कोण आहेत? ए. नरेंद्र मोदी, बी. नितीन गडकरी, सी. अमित शहा, डी. राजनाथ सिंग. बरोबर उत्तर सी. अमित शहा. प्रश्न 3. भारताचे पंतप्रधान कोण आहेत? ए. योगी आदित्यनाथ, बी. राजनाथ सिंग, सी. नरेंद्र मोदी, डी. अमित शहा. बरोबर उत्तर सी. नरेंद्र मोदी. प्रश्न 4. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री कोण आहेत? ए. पियुष गोयल, बी. नितीन गडकरी, सी. धर्मेंद्र प्रधान, डी. अनुराग ठाकूर. बरोबर उत्तर बी. नितीन गडकरी. प्रश्न 5. शिक्षण मंत्री कोण आहेत? ए. स्मृती इराणी, बी. धर्मेंद्र प्रधान, सी. अनुराग ठाकूर, डी. जयशंकर. बरोबर उत्तर बी. धर्मेंद्र प्रधान. प्रश्न 6. परराष्ट्र मंत्री कोण आहेत? ए. राजनाथ सिंग, बी. Doctor S. Jaishankar, C. Narendra Modi, D. Anurag Thakur. बरोबर उत्तर बी. Doctor S. Jaishankar. प्रश्न 7. रेल्वे मंत्री कोण आहेत? ए. अश्विनी वैष्णव, बी. स्मृती इराणी, सी. पियुष गोयल, डी. अमित शहा. बरोबर उत्तर ए. अश्विनी वैष्णव. प्रश्न 8. अर्थमंत्री कोण आहेत? ए. निर्मला सीतारामन, बी. धर्मेंद्र प्रधान, सी. जयशंकर, डी. अनुराग ठाकूर. बरोबर उत्तर ए. निर्मला सीतारामन. प्रश्न 9. पर्यावरण मंत्री कोण आहेत? ए. भूपेंद्र यादव, बी. स्मृती इराणी, सी. पियुष गोयल, डी. अनुराग ठाकूर. बरोबर उत्तर ए. भूपेंद्र यादव. प्रश्न 10. कृषी मंत्री कोण आहेत? ए. नरेंद्र सिंग तोमर, बी. राजनाथ सिंग, सी. नितीन गडकरी, डी. अनुराग ठाकूर. बरोबर उत्तर ए. नरेंद्र सिंग तोमर.
प्रश्न 11. महिला आणि बालविकास मंत्री कोण आहेत? ए. स्मृती इराणी, बी. मेनका गांधी, सी. अनुप्रिया पटेल, डी. निर्मला सीतारामन. बरोबर उत्तर ए. स्मृती इराणी. प्रश्न 12. MSME मंत्री कोण आहेत? ए. नारायण राणे, बी. अमित शहा, सी. पियुष गोयल, डी. धर्मेंद्र प्रधान. बरोबर उत्तर ए. नारायण राणे. प्रश्न 13. आरोग्यमंत्री कोण आहेत? ए. मनसुख मांडविया, बी. अनुराग ठाकूर, सी. धर्मेंद्र प्रधान, डी. नरेंद्र मोदी. बरोबर उत्तर ए. मनसुख मांडविया. प्रश्न 14. युवक व क्रीडा मंत्री कोण आहेत? ए. अनुराग ठाकूर, बी. नितीन गडकरी, सी. धर्मेंद्र प्रधान, डी. स्मृती इराणी. बरोबर उत्तर ए. अनुराग ठाकूर. प्रश्न 15. कामगार व रोजगार मंत्री कोण आहेत? ए. भूपेंद्र यादव, बी. अमित शहा, सी. राजनाथ सिंग, डी. अनुराग ठाकूर. बरोबर उत्तर ए. भूपेंद्र यादव. प्रश्न 16. माहिती व तंत्रज्ञान मंत्री कोण आहेत? ए. अश्विनी वैष्णव, बी. पियुष गोयल, सी. राजनाथ सिंग, डी. जयशंकर. बरोबर उत्तर ए. अश्विनी वैष्णव. प्रश्न 17. अन्न व सार्वजनिक वितरण मंत्री कोण आहेत? ए. पियुष गोयल, बी. धर्मेंद्र प्रधान, सी. स्मृती इराणी, डी. नारायण राणे. बरोबर उत्तर ए. पियुष गोयल. प्रश्न 18. सामाजिक न्याय मंत्री कोण आहेत? ए. रामदास आठवले, बी. अनुराग ठाकूर, सी. नितीन गडकरी, डी. जयशंकर. बरोबर उत्तर ए. रामदास आठवले. प्रश्न 19. जलशक्ती मंत्री कोण आहेत? ए. गजेंद्र सिंग शेखावत, बी. अश्विनी वैष्णव, सी. धर्मेंद्र प्रधान, डी. पियुष गोयल. बरोबर उत्तर ए. गजेंद्र सिंग शेखावत.
प्रश्न 20. माहिती व प्रसारण मंत्री कोण आहेत? ए. अनुराग ठाकूर, बी. नितीन गडकरी, सी. रामदास आठवले, डी. स्मृती इराणी. बरोबर उत्तर ए. अनुराग ठाकूर. प्रश्न 21. नागरी उड्डयन मंत्री कोण आहेत? ए. ज्योतिरादित्य शिंदे, बी. मनसुख मांडविया, सी. गजेंद्र शेखावत, डी. अनुराग ठाकूर. बरोबर उत्तर ए. ज्योतिरादित्य शिंदे. प्रश्न 22. खते व रसायने मंत्री कोण आहेत? ए. मनसुख मांडविया, बी. पियुष गोयल, सी. स्मृती इराणी, डी. अनुराग ठाकूर. बरोबर उत्तर ए. मनसुख मांडविया. प्रश्न 23. ऊर्जा मंत्री कोण आहेत? ए. आर. के. सिंग, बी. गजेंद्र शेखावत, सी. धर्मेंद्र प्रधान, डी. अमित शहा. बरोबर उत्तर ए. आर. के. सिंग. प्रश्न 24. आदिवासी कार्यमंत्री कोण आहेत? ए. अर्जुन मुंडा, बी. रामदास आठवले, सी. पियुष गोयल, डी. नितीन गडकरी. बरोबर उत्तर ए. अर्जुन मुंडा. प्रश्न 25. जहाजराणी मंत्री कोण आहेत? ए. सर्बानंद सोनोवाल, बी. अनुराग ठाकूर, सी. स्मृती इराणी, डी. अमित शहा. बरोबर उत्तर ए. सर्बानंद सोनोवाल. प्रश्न 26. नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्री कोण आहेत? ए. आर. के. सिंग, बी. धर्मेंद्र प्रधान, सी. अश्विनी वैष्णव, डी. राजनाथ सिंग. बरोबर उत्तर ए. आर. के. सिंग. प्रश्न 27. धोरण आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? ए. सुमन बेरी, बी. अमित शहा, सी. पियुष गोयल, डी. नरेंद्र मोदी. बरोबर उत्तर ए. सुमन बेरी. प्रश्न 28. उपपंतप्रधान कोण आहेत? ए. नाही, भारत सरकारमध्ये उपपंतप्रधान नाहीत. बी. योगी आदित्यनाथ, सी. राजनाथ सिंग, डी. धर्मेंद्र प्रधान. बरोबर उत्तर ए. नाही.
प्रश्न 29. अल्पसंख्याक विकास मंत्री कोण आहेत? ए. जॉन बार्ला, बी. स्मृती इराणी, सी. रामदास आठवले, डी. अनुराग ठाकूर. बरोबर उत्तर ए. जॉन बार्ला. प्रश्न 30. गृहराज्यमंत्री कोण आहेत? ए. नित्यानंद राय, बी. अनुराग ठाकूर, सी. पियुष गोयल, डी. अश्विनी वैष्णव. बरोबर उत्तर ए. नित्यानंद राय.